नमस्कार मंडळी, उर्मिला's किचन चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण बरेच दिवसानंतर एक छान गावरान अशी भाजी घेऊन आलेलो आहोत. तर ही सांडग्यांची भाजी आहे आणि मी जास्त रसा नाही ठेवलेला आहे, जरा सुकी केलेली आहे. तर ही छान अशी मस्त झणझणीत सांडग्यांची पटापट होणारी भाजी बघण्यासाठी माझं चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ पूर्ण बघा. आपण सांडग्यांच्या भाजीसाठी घेतले इथे सांडगे घेतलेत मी आणि तुरीची डाळ घेतली आहे, भिजत टाकली आहे आणि एक मोठा कांदा. आता मी तेलामध्ये ना थोडंसं तेल टाकायचं आणि त्याच्यामध्ये सांडगे व्यवस्थित असे भाजत राहायचे. हे बघा, असे व्यवस्थित सगळे सांडगे भाजून घ्यायचे. सांडगे थोडेसे हलके ब्राऊन कलरचे होत आले ना की आपण ह्यांना काढून घ्यायचे. तर आता ना मी कढईमध्ये तेल गरम करून घेतलंय. तर तेलमध्ये आपल्याला घालायचा आहे कांदा. आता कांदा आपल्याला व्यवस्थित फ्राय करून घ्यायचा आहे. आता मी ह्याच्यामध्ये कढीपत्ता घालते. आता आपल्याला परत एकदा व्यवस्थित परतून घ्यायचंय. आता व्यवस्थित कांदा आपल्याला परतून घ्यायचा आहे. कांदा चांगला मऊ होईपर्यंत आपल्याला भाजायचा आहे. आता आपला कांदा व्यवस्थित भाजून झालेला आहे. याच्यामध्ये आपल्याला आता लाल तिखट घालायचं आहे. आता याच्यात मी लाल तिखट घालते. आता लाल तिखट घालून झालंय आपलं व्यवस्थित. आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. त्यामध्ये मी हळद घालते. व्यवस्थित आपल्याला परतून झालेलं आहे. आता ह्याच्यामध्ये घालायची आपल्याला जी तुरीची डाळ आपण भिजत ठेवलेली ती घालते मी ह्याच्यात. आता ह्यामध्ये मी तुरीची डाळ घालते. तुरीची डाळ घालून आपल्याला व्यवस्थित हे मिक्स करून घ्यायचंय. आणि आता ह्याच्यामध्ये आपल्याला जे सांडगे भाजलेले होते ना ते घालायचे. आता यामध्ये मी सांडगे घालते. तर आता सांडगे व्यवस्थित आपल्याला ह्याच्यात परतून घ्यायचे आणि मग ह्याच्यामध्ये आपल्याला पाणी घालायचे. आता मी यामध्ये पाणी घालते. आता ह्याच्यामध्ये आपण मीठ घालून घेऊ. मीठ घालताना ह्याच्यामध्ये ना तुम्ही जरा आधी कमीच घाला मीठ, कारण की सांडग्यामध्ये आधीच मीठ असतं, ते शिजलं की त्यातलं मीठसुद्धा आपल्या पूर्ण भाजीमध्ये उतरणार आहे. आता मी पाणी घालून घेतलं. आता ह्याला आपल्याला शिजवत ठेवायचं आहे. जोपर्यंत डाळ चांगली शिजत नाही आहे ना आणि चा सांडगे पण जराशे व्यवस्थित जरा शिजत नाहीत तोपर्यंत आपण शिजवत ठेवतो. आता ह्यावर मी झाकण ठेवते आणि ह्याला आपण दहा ते पंधरा मिनटं शिजवून घेऊ. मध्ये मध्ये ढवळत राहायचं आहे आणि चेक करायचं आहे की आपली डाळ आणि सांडगे शिजलेत का. तर तुम्ही बघू शकता आपली भाजी आता मस्तपैकी रेडी झालेली आहे. डाळसुद्धा शिजली आणि सांडगेसुद्धा खूप छान असे शिजलेले आहेत. मी तुम्हाला एक सांडगा दाखवते ह्यातला तोडून, म्हणजे तुम्हाला कळेल की तो किती व्यवस्थित छान शिजला आहे. हे बघा कसा तुटला तो पटकन. तर अशी आपली मस्त सांडग्याची झणझणीत भाजी तयार झालेली आहे. जर तुम्हाला ही भाजी आवडली तर नक्की लाईक करा, व्हिडिओवर कमेंट करून नक्की सांगा आणि जर अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल thank you.